नामदेव ढसाळ समष्टी पुरस्कार 2025. प्रिय जावेद अख्तर यांना, या हतबल काळात जेव्हा अमानवतेला संकुचित भाषेचं चिलखत चढवून संस्कृती रक्षणाच्या नावानं दंगली घडवल्या जात आहेत, त्या काळात तुम्ही शिकवलं की नव्याच्या स्वीकारानेच भाषा श्रीमंत होते, संस्कृती बहराला येते आणि नकाराने आपण कुंठित होत जातो. हे काही नवं सत्य नाही, पण ज्या काळात तुम्ही हे ठासून सांगितलं तो काळ फार जहरी आहे. म्हणून तुमचं सांगणं हे धाडसाचं आहे. तुमचे शब्द एखाद्या प्रपातासारखे कोसळत राहतात इथल्या रुढीबाज मस्तकांवर, त्यातलं विष मारून अमृताचा वर्षाव करतात. इथल्या निष्पाप निळ्याभोर आकाशाला फास लावू पाहणाऱ्या जल्लादांच्या दारावर धडका मारताना तुमची कविता वज्राहून कठीण बनते, तर कधी बुद्धाच्या अर्धोन्मिलित डोळ्यातून पाझरणाऱ्या करुणेनं प्रेमाच्या शाश्वत मुळांना सिंचित करत राहते. समग्र भारतीय काव्य परंपरेचं सत्य घेऊन अवतरलेली तुमची कविता नेहमीच द्वेषाला प्रेम, कौर्याला करुणा आणि क्रांतीला इन्कलाब शिकवते. तुम्ही आणि तुमच्या कवितेनं भारतीय साहित्यात स्वतःची अढळ जागा निर्माण केलेली आहे. तुम्ही भारतीय कवितेतील सीपिया आहात. पद्मश्री, पद्मभूषण यासारखे अनेक राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय सन्मान तुम्हाला मिळालेले आहेत. तुमच्या काव्य, चित्रपट गीत, संहिता आणि संवाद लेखनाच्या प्रतिमेकडे बघून कलावंतांच्या अनेक पिढ्यांना प्रेरणा मिळाली आहे आणि अजूनही मिळते आहे. महाकवी नामदेव ढसाळ यांच्या समष्टीच्या वाटेवरचे तुम्ही वाटसरू आहात. तुमच्या कवितेनं शोषित पीडितांचा आवाज बुलंद केला आहे. करिता आम्ही समष्टी पुरस्कार तुम्हाला सन्मानपूर्वक प्रदान करीत आहोत. जय भीम.